काल पालकमंत्र्यांनी 55 दिवसानंतर थोबाड उघडलं आपलं आणि सांगितलं ते फार गंभीर गोष्ट आहे आणि याचा माझं याच्याकडे लक्ष आहे. पोलिसांना सूचना दिल्या आहेत की निपक्षपातीपणे तपास करा. काय मग आत्तापर्यंत अदखलपात्र गुन्हा दाखल केला, ह्या सूचना पण तुमच्या होत्या का? काय आणि सरकारी वकील देवेंद्र चव्हाण यांनी आरोपीची बाजू मांडली, ह्या पण सूचना तुमच्या आहेत का? काय आणि एवढ्या गोष्टीसाठी तुम्हाला 55 दिवस लागतात. तुम्ही स्वतः सांगता गंभीर गोष्ट आहे आणि म्हणायचं अतिशय गंभीर गोष्ट आहे. काय गंभीर गोष्ट 55 दिवसांनी तुम्ही सांगता. काय काय SPला तुम्ही सांगितलं त्या गुन्हा दखलपात्र दाखल करा आणि SP ऐकले. पण डॉक्टर चौधरी याला तुम्ही 302 लावायला सांगता SPला, रक्ताचा एक थेंब सावला नाही आणि कामराला तुम्ही 307 लावायला सांगता. मग SP त्यात तुमचा ऐकतो आणि सर ऐकत नाही. काय माझं स्पष्ट स्वच्छ आणि प्रामाणिक मत आहे, हे सगळ्यांचं मिळून करतं कारस्थान आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नसते. काय याचं त्यांना दुःख आहे. त्यांनी बरोबर आम्हाला, आम्ही असतो तर आम्हाला कॉग्निजेबल ऑफेन्स लावून काय तुरुंगामध्ये सर्व असतं.
काल ते असंही म्हणाले की बा त्या प्रकरणामुळे मी विश्रामगृहात गेलो नाही बा.
चोर के दाढ़ी में तिनका काय याला हिंदीमध्ये म्हणतात चोर के दाढ़ी में तिनका.
म्हणजे.